माझी लेक आहे ना तू? हो, माझी लेक बोलते. माझं सोनपपडी, दहा वर्ष मी तुझी वाट बघितली, दहा. हो, आता तू आली ना माझी लक्ष्मी, माझी गौराई. हम्म. गौरी कुठल्या पावलांनी आली? सोन्याच्या पावलांनी. गौरी कुठल्या पावलांनी आली? लक्ष्मीच्या पावलांनी, है ना? बोल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटंसं चिमुकलं आहे आणि ते आपल्या आईशी किती छान प्रकारे गप्पा मारत आहे आणि त्या आईचा तर आनंद बघा तुम्ही किती छान आहे. तर एवढ्याशा छोट्याशा बाळाला आई बोलत आहे, तर ते बाळसुद्धा आपल्या आईबरोबर बोलत आहे. आई त्याला म्हणत आहे की मी तुझी दहा वर्षे वाट बघितली, तर ते बाळसुद्धा म्हणत आहे की हो, किती एकच नंबर बरं का. जेव्हा आपल्या बाळ आपल्याला उशिरा होतं तेव्हा एका आईचा आनंद तर खरंच खूप छान असतो बरं का. तर एवढीशी छोटीशी लक्ष्मी यांच्या घरात जन्माला आली म्हणल्याच्या नंतर खरंच एकच नंबर. खूप दिवसांनी का होईना पण घरामध्ये मुलगी असली ना तर घर भरून असतं. तर मला या चिमुकलीचा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.